सेवालाल महाराज की। आवाज असो काढो की डायरेक्ट मुंबई ताई जाईन चाल। सेवालाल महाराज की। चेकेती पहिले म मार भाई उनुन, मार याडी उनुन म क्षमा याचना करू छु, कारण की आपण म पहिले जालनाम गो वत भी आपण भाईनेन भेटे ते, उनुन भेटेर बाद मन थोडासो लेट हेगो, वोर सारू म क्षमा याचना करू छु।
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं।
चेकेन मालम छ अब आता आपण कसे सारू जुट मेले छा। आज आता आयेर कारण फक्त अतराच की जे समाज आपणो तांडा वस्ती माई कसे प्रकारेरो जगरो छ, ई फक्त आपण जगरे छा करन मालम छ। आयवाळे काळे माई आपणो तो काई आचो कोनी हियो, पण आयवाळे काळे माई आपणे जे शिजाबर छ, आपण जे बालबच्चा छ, जे समाजेर भविष्य छ, उनुन कततरी एक आचो आयुष्य भेटणू येर सारू ई लढा चालू छ। ई लढा काई आजी खतम कोनी हेवाळो। जत जत समाजेरो कार्यक्रम रिय वत जो कोण पूरे समाजेर जो कोण एकजुटीती आणो ई घणो महत्वेरो रच। जतेस्ताणी सरकारेन आपण जो कोण ताकद दिखाईनी, वतेस्ताणी सरकार काई आपण हुड्यांग झुकेवाळो कोनी। समाजे मायरो आपणो एक मनक्यार किंमत काई छ म तमेन कूचू। प्रत्येक एके मनक्यान काई वाटच, भाई मन एकलेती काई हावस। ई एकले मनक्या मालम छ के आपणे सोबतेर पाच मनक्यान थंबाडच। तो आंगेर सभा माई, आयवाळे सभा माई, एक सभा आपणे महाराष्ट्र भरे माई एकच आस करेच की भूतो ना भविष्य अबेस्ताणी करा हियो कोनी हियो। सायन्स काई कच मालम छ काई, आबाळी धोळो छ। आयवाळे काळे माई आपण जो को पूरो धरती धोळ करेच, अतरा ध्यानेम रखाडलो। आणि येर सारू फक्त आपण समाज एक हेन चावच। प्रत्येक तांडे माई जे वेळेस शिजाबरून शिकाय सारू उनुर याडी बाप साटान जावच, ऊ फक्त मालम छ काई एक सिटी माई शिकेन आयर बाद वो शिकेवाळे शिजाबरून मालम रच की वो कू जगरेच आपणे समाजे माई। जे वेळेस एके एके मार्केती उनुर मेरिट लिस्ट माईती नाम कटच, वो शिजाबरून मालम छ की आरक्षण महत्व काई छ। आज आज समाजेर घणे लोकू कन 100-100 एकर जमीन रिय, पण मार भिया तमेन एक वात कूचू, 100 एकर कोनी, 1000 एकर जमीन रे द, पण तमार एक नाही तो दी पिढी ताणीच ऊ जमीन रेवाळ छ, ऊ प्रॉपर्टी रेवाळ छ। जिंदगी भरेर जर कमाई हिये तो ई आपणो ST आरक्षण छ। आणि ई चेकेती मोठ कमाई रेवाळ छ। कतराई काही हेगो तो आपणेन लढेर छ आणि ऊ लेनच रेर छ। ई लढाई फक्त आपणे राज्य सरकार सोबत छेई, अतरा ध्यानेम रकाडलो। ई लढाई आपणेन दिल्लीन जाणताणी वोतेती जे आपणे हक्केरो छ, ऊ खोसन लायच। आपणेन केरी कंती भीक मांगेर गरज छेई। आपणो समाजेम कराई सांभळे जो काई गोरमाटी समाजेर कोई भीक वगैरे मांगच करनताणी। कर्जेती खाया, साटा तोडन जाया, कती मजुरी करे, आपण स्वतः सन्मानेती जगेवाळो समाज म्हणजे आपणो बंजारा समाज छ। आयवाळे काळे माई समाजेर ताकद जर आपणे पुरे महाराष्ट्र भर दकाळे रिये नी, तरी पण आज मालम छ काई, जालनान बी लाखेती लोक जमा हिये, बीडे।